निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, वय, वजन, उंची, श्वास, नाडी आणि रक्तदाब हे 6 घटक, त्याचा आरोग्याशी कसा संबंध आहे, काय वयाप्रमाणे वाढलं पाहिजे, काय कमी झालं पाहिजे, तसंच काय झालं म्हणजे ते योग्य असतं आणि काय अयोग्य असतं, कोणतं बरोबर असतं, कोणतं चूक असतं. तर हे 6 जे घटक आहेत, या 6 घटकामध्ये सुरुवातीला आपण हे पाहूया की वाढणारे 2 घटक आहेत सतत, ते थांबत नाहीत. वय सतत दिवसेंदिवस वाढत राहणार एक गोष्ट, आणि उंची काही वर्षापर्यंत ती पण वाढत राहणार. आता या दोन्हीला साजेस वजन हे पण त्याप्रमाणे जोपर्यंत उंची वाढत राहते तोपर्यंत वजन पण वाढत राहणार. म्हणजे स्त्रियांच्या मध्ये, मुलींच्या मध्ये 18-19 वर्षापर्यंत आणि पुरुषांच्या मध्ये 21-22 वर्षापर्यंत ही उंची वाढत जाते आणि त्यानंतर मात्र मग उंची वाढत नाही. तर लहान मुलांच्या बाबतीमध्ये हे वजन, जे लहान बाळ असतं त्याचं जन्मतः जे वजन असतं त्याच्या ते दुप्पट वजन झालं पाहिजे 6 महिन्याचा होत असताना बाळ, आणि तिप्पट वजन झालं पाहिजे ते वर्षाचं होत असताना. अशा प्रकारे जर 2 वर्षाला किती, 4 वर्षाला किती, म्हणजे अशा प्रकारे हे वाढत राहतं, त्याची उंची पण त्याप्रमाणे वाढत राहते. म्हणजे ह्या गोष्टी कशा आहेत की आता आपण सांगितलं त्या वयोमर्यादेप्रमाणे हे वजन वाढतं, उंची पण वाढते एक वयाच्या विशिष्ट वर्षापर्यंत. त्यानंतर मात्र मग वयाचा प्रश्न वजनाशी येत नाही. एकदा तुमची उंची ठरली, मग तुम्ही एक 22, 23, 25 वर्षाचे आहात, तिथून पुढे जो तुम्हाला एकच नियम लागू पडतो तो तुम्ही कितीही वार्धक्य म्हातारे व्हा, 100 वर्षापर्यंत तुम्हाला एकच नियम लागू पडतो, तो म्हणजे तुमची जी उंची आहे, जी सेंटीमीटरमध्ये उंची आपण काढतो, समजा 5.5 फूट आपण म्हटलं म्हणजे 165 सेंटीमीटर होते, त्याच्यामधून 100 वजा करायचे म्हणजे जो आकडा राहील म्हणजे 65 आकडा राहतो, तर 65 किलोग्राम तुमचं वजन पाहिजे. हा नियम तुम्हाला 25 वर्षापासून ते 100 वर्षापर्यंत सुद्धा हाच नियम लागू पडतो. इथं वयाप्रमाणे वजन बदलत नाही किंवा मान्य होत नाही. तुमचं वय वाढले म्हणजे आता वजन वाढलं पाहिजे असं होत नाही किंवा ते अलाउड नाही. म्हणजे आरोग्याशी याचा कसा संबंध आहे, तुमच्या उंचीप्रमाणे सगळे तुमचे अवयव जे मधले तयार झालेले आहेत त्या प्रत्येक अवयवाची कपॅसिटी, त्याची जी क्षमता आहे ते चांगलं कार्य करण्याची कधी आहे त्या उंचीप्रमाणे जे स्टँडर्ड वजन आहे, जसं आता आपण म्हटलं की 165 सेंटीमीटर वजनाच्या याला जर 65 किलो वजनाचंच फक्त शरीर त्याला सांभाळता येतं. जर तुमचं हे वजन 10%, 20%, 30% जास्त होऊ लागलं तर तेवढा लोड हा प्रत्येक अवयवावर येतो आणि हे चांगलं नाही. यानं सगळे अवयवावर लोड यायला लागतो, अवयव सगळे खराब व्हायला लागतात, बिमाऱ्या मागं लागतात, आजार सगळे मागं लागतात आणि त्या व्यक्तीचं आरोग्य धोक्यामध्ये यायला सुरुवात. म्हणून काय केलं पाहिजे की उंचीप्रमाणे वजन ही पहिली गोष्ट आहे. जर ते वाढू लागलं तर ते बेकार आहे आणि खूपच कमी राहत असेल तर ते पण बेकार आहे. म्हणून आता आपण पाहिले हे दोन घटक, उंची आणि वजन. आणि वयाचं पाहिलं आपण, या वयाप्रमाणे जे काही बदल होत असतात, आता विशेषतः स्त्रियांच्या मध्ये हे जाणवण्यासारखे बदल असतात किंवा मुलींच्या बाबतीमध्ये 10, 12, 14 वर्षाच्या आसपास मासिक पाळी सुरू होत असते आणि वय 42 ते 45, 46 याच्या आसपास मासिक पाळी बंद होत असते. तर या कालावधीमध्ये त्यांचं सुद्धा जर उंचीप्रमाणे वजन राहिलं तर या पाळीचे त्रास कमी होतात, हार्मोन्सचे संतुलन शरीरामध्ये चांगल्या प्रकारे राहते, प्रजनन क्षमता पण चांगली राहते आणि बाकीचे जे प्रॉब्लेम्स असतात ज्याला खास स्त्रियांचे आजार म्हणतात ते आजार पाठीमागे लागत नाहीत, त्यांची रोगप्रतिकारशक्ती चांगली राहते. म्हणजे उंची प्रमाणात त्यांचंही वजन स्त्रियांच्या मध्ये पुरुषांच्या मानानं थोडंफार कमी स्टँडर्ड आहे वजनाचं. म्हणजे आता जे आपण सांगितलं त्यापेक्षा एक 2 किलो 4 किलो वजन कमी पाहिजे. हे नियमितपणानं गृहीत धरलं पाहिजे आणि हे त्यांना पण एक 20 वर्षाच्या पुढून जे लागू पडतं ते 100 वर्षापर्यंत तुमच्या हेच राहणार तत्व, हेच राहणार नियम वजनासाठी आणि उंचीसाठी. इथं वयाप्रमाणे नंतर काहीही बदल होत नसतो किंवा तो बदल आरोग्यासाठी चांगला नाही. खूप जास्त वजन वाढलं तरी चांगलं नाही, खूप कमी झालं तरी पण चांगलं नाही. आता हे आपण पाहिले वय, वजन आणि उंची. आता याच्या पुढचा जो घटक आहे तो म्हणजे आहे तुमचा श्वास. श्वासाची गती जी असते, श्वास म्हणजे अक्षरशः प्राण समजतात, म्हणजे जीवन मृत्यू फक्त एका श्वासाचं अंतर असं म्हणतात. मग हे श्वास हा जेव्हा लहान लेकरू असतं तेव्हा हा खूप फास्ट श्वास चालत असतो, खूप जास्त गती असते, 50-60च्या पुढून एका मिनिटाला ही गती असते. जसं जसं लेकराचं वय वाढतं, 6 महिने, वर्ष, 2, तशी तशी ती गती कमी कमी होत जाते. आणि मुलांच्या मध्ये जे कॉलेजचे मुलं असतात किंवा मुली असतात त्यांच्यामध्ये ही गती 18-20च्या आसपासची राहते, ती 16कडे नंतर येते. जसं वय वाढेल तसतशी ही गती हळूहळू कमी झाली पाहिजे आणि 30-35 वर्षाच्या आसपास त्याच्या पुढच्या वयामध्ये गेल्यानंतर ही गती 12कडे आली पाहिजे. जेवढी गती कमी होईल तेवढं तुमचं माइंड स्टेबल आहे, तेवढं तुमचं आरोग्य चांगलं आहे आणि तेवढं तुम्ही दीर्घायु जगणार आहात, तुमचं आयुष्यमान जास्त आहे, हे त्याच्यावरून सिद्ध होत असतं. हा त्याचा अंदाज आहे. बऱ्याच जणांचे हे श्वासाची गती एका मिनिटाला कोणाची 10 असते, काही जणांची तर 8 असते. हे खूप वर्ष जगतात माणसं. काही जणांची तर 6 पर्यंत जाते, काही योगी पुरुष असतात त्यांची तर 4 पर्यंत जात असते. एवढी कमी गती असते तेवढं त्या व्यक्तीचं आयुष्य जास्त वाढत असतं. श्वासाची गती मोठं झाल्यानंतर किंवा अडल्ट म्हणजे जे आपण म्हणतो 35, 40 पण याच्यानंतर जर गती जास्त असेल तर ते आरोग्यासाठी चांगलं नाही. ते तुमच्या कुठल्या तरी आजाराचा संकेत आहे, तुमची तब्येत बिघडत आहे, आरोग्य बिघडत आहे याचं ते एक चिन्ह असतं आणि त्याकडे लगेच लक्ष दिलं पाहिजे. आता हे झालं श्वासाचं. आता नाडी, ज्याला आपण हृदयाची गती म्हणतो किंवा नाडी, जे आम्ही असं बोट ठेवून रुग्णांचं पाहत असतो, pulse rate ज्याला म्हणतो आपण, तर ही नाडी सुद्धा जेव्हा बाळ लहान असतं तेव्हा जास्त असते. आईच्या पोटात असतं तेव्हा 160, 140, 200 कडे सुद्धा जाऊ शकते. आणि त्याच्यात जसं मग बाळ डिलिव्हरी झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर मग त्याची गती ही हळूहळू कमी होत असते. मग ते 140, 120 राहील, त्याच्यानंतर पुन्हा खाली 100 कडे येईल. जसं वाढतं तसं तसं ते पुन्हा 100 कडून काही दिवसांना 80 कडे येईल, जेव्हा ते 15-20 वर्षाचं होईल त्यावेळेला. नंतर 80 कडून जेव्हा 25-30 वर्षाचं होईल तेव्हा ते 70-72 कडे आली पाहिजे. हे ॲव्हरेज अडल्ट पर्सनसाठी, स्त्री असेल पुरुष असेल, हे एका मिनिटाला किती वेळा हृदयाचे ठोके वाजले पाहिजे, तर हे ॲव्हरेज असतं की 70-72 वेळेला हे वाजले पाहिजे, तितक्या वेळेला हृदयाची धडकन झाली पाहिजे. आणखी जर पुढे वय चाललं तर त्या मानाने हे 72चे पुन्हा 66 होतील, 64 होतील, 60 पर्यंत येऊ शकतात. काही जणांचे जे ॲथलेटिक्स असतात, खूप व्यायाम करणारे, सुदृढ शरीर ज्यांचे असतात, एकदम नेहमी जिम मध्ये जाणारे, व्यायाम करणारे, त्यांचं तर याच्यापेक्षाही कमी नाडीची गती असते. आणि नाडीची गती सुद्धा किंवा हृदयाची गती सुद्धा 50-52च्या आत मात्र जाऊ नये, ही पण काळजी घेतली पाहिजे. तसं होत असेल तरीही ते चूक आहे. आणि जर वय वाढल्यानंतर किंवा 40, 50, 60 झाल्यानंतर जर ही गती 80-90च्या पुढेच राहत असेल तर ते पण चांगलं नाही, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून एका मिनिटाला हे किती वेळाला हृदयाची धडकन झाली पाहिजे त्याच्यावर जर समजा ही जास्त वेळा होत असेल तर लगेच लक्ष दिलं पाहिजे, लगेचच त्याच्यावर डॉक्टरांना दाखवून सल्ला घेतला पाहिजे, कारण शोधलं पाहिजे आणि ते उपचारानं दुरुस्त केलं पाहिजे. जेवढी गती ही तुम्हाला 72च्या आत आणता येते याचा पण अर्थ असतो की तुम्ही समाधानी आहात, मानसिकतेनं स्थिर आहात, स्टेबल आहात, तुमची डिसिजन मेकिंग पॉवर चांगली आहे, तुमचा आत्मविश्वास आहात, तुम्ही तुमच्याकडे धैर्य आहे, करेज आहे, तुम्ही घाबरत नाही, तुम्ही डरपोक नाही, तुम्ही सारखं धडधड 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 तुमचं काही करत नाही.
हे कधी करत असतं? तुमच्या मनाची जर चलबिचल असेल, पावला पावलाला तुम्ही विचार बदलत असाल, विनाकारण टेन्शन घेत असाल, ताणतणाव घेत असाल, तर श्वासाची गती पण वाढत असते आणि नाडीची किंवा हृदयाची गती पण वाढत असते. तर हे नाही झालं पाहिजे. अशा प्रकारचं आपलं व्यक्तिमत्व, अशा प्रकारची आपली पर्सनॅलिटी ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. आपल्या मनानं फक्त गुगलवर सर्च करून किंवा इतरत्र काहीतरी पाहून त्याप्रमाणाचे प्रयत्न, लाईफस्टाईल बदलण्याचे चांगले प्रयत्न करावे. परंतु काही आजार आहे काही शोधण्याकरता डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. त्यांनी काही सांगितले मेडिसिन, काही तपासण्या, तर त्या केल्या पाहिजेत आणि त्याप्रमाणे नियम पाळून आपली तब्येत चांगल्या प्रकारे ठेवली पाहिजे. आता याच्यानंतर महत्वाचा आणखी एक घटक आहे सहावा, तो म्हणजे blood pressure किंवा ज्याला आपण म्हणतो रक्तदाब. हा रक्तदाब मात्र उलट आहे याचं. जेव्हा लेकरू लहान असतं, ते 15-20 वर्षाचं होतं, कमीत कमी त्याचा रक्तदाब असतो. म्हणजे वरचा 90 असेल, खालचा 60 असेल, किंवा वरचा 80 असेल, खालचा 60 असेल, अशा प्रकारचा असतो. याच्यापेक्षा खाली पण जाऊ नये. जसं ते माणूस मोठं होतं, 18 वर्षाचं, 20 वर्षाचं, 25 वर्षाचं, तस तसं काय होतं, हा 80चा 90, 100 असा जाईल आणि हा 110 ते 120 पर्यंत 35-40 वर्षाच्या व्यक्तीकरता वरचा रक्तदाब गेला पाहिजे. आणि खालचा रक्तदाब जो आहे तो जो 60 असतो सुरुवातीला, तो 60चा 70 होईल, 70चा 80 होईल. या 80च्या आसपास तो राहिला म्हणजे एकदम ती व्यक्ती निरोगी आहे, त्याचा रक्तदाब वाढलेला नाही किंवा बीपी त्याचा वाढलेला नाही आपण असं म्हणतो. जर वरचा आकडा 120 असेल आणि खालचा जर 80 असेल, 120/80 mm ऑफ मर्क्युरी आपण त्याला त्याचं मेजरमेंटचं माप आहे. असा असेल तर त्याचा एकदम चांगला आहे, म्हणजे रक्तवाहिन्या चांगल्या आहेत, हृदय चांगलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं त्याच्या मनाचं जे समाधान, शांतता आहे आणि आरोग्यही त्याचं चांगलं आहे, त्याच्या रक्तवाहिन्या चांगल्या आहेत, त्याच्या रक्तातील घटक पण चांगले आहेत, असा थोडासा अर्थ त्याचा निघत असतो. परंतु जर वरचा आकडा हा 120च्या पुढे जात असेल, 140, 160, 180 कडे जात असेल आणि खालचाही आकडा जर 80च्या पुढे 90, 100, 110, तर हा रक्तदाब आहे वाढलेला. याला डॉक्टरकडे गेलं पाहिजे, त्याला दाखवलं पाहिजे आणि त्याप्रमाणे उपचार घेतला पाहिजे, कारण शोधलं पाहिजे. आणि कुठल्याही आजाराचा, आता कितीही क्रॉनिक आजार असू द्या, जसं आपल्याकडे म्हणतात मधुमेह, साखरेची बिमारी किंवा ही रक्तदाब आपण जे बोलतोय ती बिमारी एकदा झाली म्हणजे आयुष्यभर त्याची औषधं घ्यावी लागतात, ही कल्पना चूक आहे. हा समज मनातून काढून टाकला पाहिजे. जे कारण असतात तुमच्या शरीरातून तयार झालेले ते कारण असतात, हे बाहेरून आलेली कारण नाही. मग त्या कारणांशी जाऊन जर तिथं दुरुस्ती केली, जिथं चूक आहे तिथं जर दुरुस्ती केली तर हे आपोआप नॉर्मल, याला रिव्हर्सल ऑफ डिसीजेस म्हणतात त्याला.
हे इरिव्हर्सिबल नाही, रिव्हर्सल ऑफ डिसिजेस होऊ शकतं. आणि त्याच्यासाठी जे शिस्त पाळली पाहिजे, जे नियम पाळले पाहिजेत, जे तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे, आपल्या मनानं पण जे आपल्याला समजतं किंवा आपल्याकडे जे चांगली संस्कृती आलेली आहे, चांगले संस्कार आलेले आहेत, आरोग्याचे काही नियम असतात, हे पाळले पाहिजे. म्हणजे काय होईल, कुठलाही आजार तुम्ही त्याच्यावर भ्यायची गरज नाही. फक्त हे जे 6 घटक आहे, या 6 घटकाकडे लक्ष दिलं पाहिजे. तुमचं वय, वजन, उंची याच्यासाठीचा नियम आणि तुमच्या श्वासाची गती, तुमच्या नाडीची गती आणि तुमचं रक्तदाब, हे जर घटक तुमच्या आरोग्याच्या दृष्टीनं नियमात बसत असतील तर तुम्ही एकदम निरोगी आहात समजायला हरकत नाही. एकदम 100% तुम्ही निरोगी आहात. आणि याच्यात कुठं जर थोडासा घोटाळा असेल, कुठं जर कोणता घटक चुकत असेल, कमी जास्त होत असेल तर त्याला लगेच दुरुस्त केलं पाहिजे. हे लगेचच ओळखू यावं, ओळखता यावं म्हणून हा व्हिडिओचा आजचा खटाटोप आहे. आता याच्यामध्ये शुगर आपला विषय मग अशी निघाला होता, साखरेची बिमारी, साखरेकडे पण थोडंसं आता लक्ष दिलं पाहिजे. हा एक 7वा घटक समजला पाहिजे. साखर शरीरामधली सगळ्यांसाठीचीच, कोणत्याही वयासाठीची कुठलीही असणारी साखर ही उपाशी पोटीची 100च्या आसपास 110 इथपर्यंत जास्तीत जास्त असली पाहिजे आणि जेवण करून ती 140च्या पुढे नाही गेली पाहिजे. हे साखर जर नियंत्रणात असेल आणखी, म्हणजे हा 7वा घटक जर पकडला तर तुमची तब्येत आणखी चांगली आहे हे सर्टिफाय होऊन जातं. म्हणून हे 6 घटक चांगल्या प्रकारे कंट्रोल करूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांश श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.